श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, नवरात्रात जर शाश्वत ज्योतीची वात पूर्णपणे जळून गेली किंवा अस्पर्शित राहिली तर काय सूचित होते? प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात नवरात्रोत्सवाचे विशेष महत्त्व आहे आणि हा शुभ सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यावर्षी 2025 सालची नवरात्र 22 सप्टेंबर रोजी सुरू झाली आणि 2 ऑक्टोबर रोजी दसरा आणि दुर्गा विसर्जनाने संपेल. अशा परिस्थितीत नवरात्र काही दिवसांवरच संपणार आहे. मित्रांनो, नवरात्राचा पवित्र सण दरवर्षी 4 वेळा येतो. त्यापैकी 2 गुप्त नवरात्र असतात आणि गुप्त नवरात्रात तंत्रसाधनेसाठी अत्यंत शुभ मानली जाते. इतर 2 नवरात्रांना चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र म्हणतात, ज्यांचे सनातन धर्मात खूप विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्री म्हणतात आणि आता शारदीय नवरात्राचा पवित्र उत्सव सुरू आहे. अशा परिस्थितीत भाविक नवरात्रीचा हा शुभ उत्सव 9 दिवसांचा आहे आणि 9 दिवसांच्या या नवरात्रात मा दुर्गेच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. याशिवाय धार्मिक श्रद्धेनुसार यावेळी मा राणी हत्तीवर स्वार होऊन आले आहेत आणि मा राणीचे हत्तीवर आगमन होणे खूप शुभ मानले जाते. हो, भक्त आणि माता राणीचे हत्तीवर स्वार होऊन पृथ्वीवर आगमन हे दर्शविते की माता दुर्गा तिच्या भक्तांना सुख, समृद्धी आणि यश देते आणि साधकावर तिचा आशीर्वाद ठेवते. आणि ज्या कुटुंबावर मा दुर्गेचा आशीर्वाद असतो ते घर दिवसरात्र चौपट प्रगती करते. अशा परिस्थितीत सर्व भक्त नवरात्रीच्या या शुभ सणाची आतुरतेने वाट पाहतात आणि जेव्हा शारदीय नवरात्रीचा हा पवित्र सण येतो तेव्हा नवरात्रीच्या या शुभ काळात भक्तांकडून माता राणीचे भव्य स्वागत केले जाते आणि सकाळ संध्याकाळ तिच्या गौरवाचे स्तवन केले जाते. जरी सर्व घरांमध्ये दररोज माता दुर्गाची पूजा केली जाते, पण मित्रांनो, नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये देवीची भक्तीने पूजा केल्याने भक्तीचे महत्त्व वाढते आणि असे करणे विशेषतः फलदायी ठरते. कारण नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये माता दुर्गा तिच्या भक्तांच्या घरी पृथ्वीवर वास करते आणि ती त्यांच्या घरी राहते. अशा परिस्थितीत नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये सर्व भक्त दुर्गा देवीची मूर्ती आणि चित्र सजवतात आणि पूजा करतात. ते उपवास करतात, कलश स्थापित करतात आणि शाश्वत ज्योत प्रज्वलित करतात. कारण बंधूंनो, सनातन धर्मात शाश्वत ज्योतीचे खूप विशेष महत्त्व आहे आणि नवरात्री शाश्वत ज्योत प्रज्वलित करणे ही प्राचीन काळापासून एक महत्त्वाची परंपरा आहे.
अशा परिस्थितीत शाश्वत ज्योत ही नवरात्रीच्या सर्वात महत्त्वाच्या परंपरेपैकी एक आहे. नवरात्रीत 9 दिवस सतत जळणारी ही पवित्र ज्योत देवी दुर्गेचे अनंत आशीर्वाद प्रदान करते असे मानले जाते. शिवाय आम्ही तुम्हाला सांगतो की अखंड ज्योतीचा अर्थ असा आहे, अखंड म्हणजे अखंड आणि ज्योती म्हणजे प्रकाश. याचा अर्थ असा की अखंड ज्योती ही नवरात्रीत सतत जळणारी ज्योत आहे. ही ज्योत देवी दुर्गेची शक्ती आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. म्हणूनच नवरात्रीत अखंड ज्योती प्रज्वलित करणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणूनच सर्व भक्तांनी नवरात्रीच्या शुभ सणात अखंड ज्योती निश्चितच प्रज्वलित करावी. असे म्हटले जाते की नवरात्रीच्या शुभ दिवसांमध्ये जो कोणी भक्त दुर्गा देवीची शाश्वत ज्योत प्रज्वलित करतो तो देवी दुर्गा त्यांच्या घरी धावत येते आणि तिच्या अनंत आशीर्वादांना प्राप्त करते, ज्यामुळे जीवनातील घटना टळतात आणि रखडलेली कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. असे म्हटले जाते की देवी दुर्गेच्या आशीर्वादाने घर दिवसरात्र चौपट समृद्धी होते. कोणतेही काम अपूर्ण राहत नाही. त्यांच्या समस्या रात्रभर दूर होतात आणि सुप्त भाग्य चमकू शकते. शिवाय तुम्हाला लग्नात अडथळे, मुलांशी संबंधित समस्या, मानसिक ताण, आरोग्य समस्या किंवा इतर कोणत्याही समस्येचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्हाला माहिती नसेल की ही समस्या कशी निर्माण झाली तर तुम्ही नवरात्रीत अखंड ज्योती जरूर लावा. कारण बंधूंनो, प्राचीन काळापासून अखंड ज्योती प्रज्वलित करणे खूप शुभ आहे आणि असे केल्याने भक्ताला मा दुर्गा आणि मा लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि जिथे मा लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्या घरात धनाची कमतरता राहत नाही, ज्यामुळे आर्थिक स्थिती आणि भाग्य दोन्ही मजबूत राहते. याशिवाय नवरात्रीत अखंड ज्योती प्रज्वलित केल्याने केवळ संकटांपासून संरक्षण होत नाही, तर कुटुंबातील नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम देखील दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रसार होतो, ज्यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि शांती राहते. तसेच जे भाऊ आणि बहिणी नवरात्रीच्या दिवसात अखंड ज्योती प्रज्वलित करतात आणि नवरात्री संपल्यानंतर त्यांना दिसते की तुम्ही पेटवलेल्या अखंड ज्योतीची वात पूर्णपणे जळून राख होते किंवा तशीच राहते, तर त्याचे चिन्ह काय आहे? ते शुभचिन्ह आहे की अशुभ चिन्ह आहे? किंवा अखंड ज्योतीच्या वातीत फूल येण्याचे चिन्ह काय आहे? ते शुभ आहे की तुम्हाला जीवनात कठीण समस्येचा सामना करावा लागू शकतो? हे घडण्याचा अर्थ असा आहे की माता प्रसन्न आहे की ती रागावली आहे. अशा परिस्थितीत बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या शुभ सणावर अखंड ज्योती कशी प्रज्वलित करावी हे सांगेन.
अखंड ज्योतीमध्ये तेल किंवा तूप ओतले पाहिजे का? शाश्वत ज्योत प्रज्वलित करताना कोणते नियम पाळले पाहिजेत किंवा ती कोणत्या दिशेने ठेवावी? शाश्वत ज्योतीची वात पूर्णपणे जळली की नाही हे काय दर्शवते? ते शुभ आहे की अशुभ? याशिवाय नवरात्रीत तुम्ही प्रज्वलित केलेली शाश्वत ज्योत विझली तर काय करावे हे देखील आम्ही तुम्हाला सांगू. तर प्रिय भक्तांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, तुमचे सर्व गोंधळ दूर होतील. म्हणून प्रिय भक्तांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे, कारण कोणाला माहिती आहे की तुमच्या या छोट्याशा चुकीमुळे मा दुर्गेला राग येऊ शकतो, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या पूजापाठ, पठण आणि उपवासाचे फळ मिळणार नाही आणि तुमची इच्छा अपूर्ण राहू शकते, ज्यामुळे तुमच्या कुटुंबावर मोठे संकट येऊ शकते. म्हणून हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. पण त्याआधी जर तुम्ही मा दुर्गेचे खरे भक्त असाल तर तुम्ही नवरात्रीचे उपवास करत असाल आणि तुम्हाला नवरात्रीचे पूर्ण फळ मिळवायचे असेल आणि तुम्ही निरोगी राहायचे असेल आणि तुम्हाला मा दुर्गेचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावेत असे वाटत असेल तर तुमच्या भक्तीने या व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय दुर्गा मा लिहून मा दुर्गेबद्दलची तुमची भक्ती व्यक्त करा. तसेच कृपया हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत आणि मोठ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल आणि त्याचा फायदा घेता येईल. तर बंधूंसोबत आणि भगिनींसोबत आपण प्रथम 2025च्या शारदीय नवरात्रांच्या तारखांबद्दल चर्चा करूया. तर प्रिय भक्तांनो, यावर्षी नवरात्री 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू झाली आहे आणि विजयादशमी 2 ऑक्टोबर 2025 रोजी नवरात्रीचा 10वा दिवस आहे, जो 2025मध्ये शारदीय नवरात्रीच्या शुभ उत्सवाचा शेवट आहे. तर नवरात्रीत प्रज्वलित होणारी अखंड ज्योत तेलाने भरावी की तुपाने भरावी यावर चर्चा करूया. अखंड ज्योती प्रज्वलित करण्यासाठी काय करावे? तर प्रिय भक्तांनो, शारदीय नवरात्रीत शाश्वत ज्योत प्रज्वलित करण्यासाठी गाईचे तूप, मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल वापरावे. पण मी तुम्हाला सांगते की देवदेवतांसाठी तुपाचा दिवा लावणे हे सर्वोत्तम मानले जाते, कारण मित्रांनो, दररोजच्या पूजेमध्ये तेल वापरले जाते, पण तूप घालून शाश्वत ज्योत प्रज्वलित करणे अत्यंत शुभ मानले जाते.
अशा परिस्थितीत जर तुमच्याकडे साधन असेल तर नवरात्रीची शाश्वत ज्योत गाईच्या तुपाने प्रज्वलित करा. जर तुमच्याकडे तूप नसेल तर शाश्वत ज्योत प्रज्वलित करण्यासाठी तिळाचे तेल वापरा. जर हे दोन्ही उपलब्ध नसतील तर मोहरीच्या तेलाने प्रज्वलित करा. पण मी तुम्हाला फक्त एवढे सांगेन की नवरात्रीत शाश्वत ज्योत फक्त तूप वापरूनच प्रज्वलित करावी. असे केल्याने तुम्हाला मा दुर्गेचे विशेष आशीर्वाद मिळतील आणि तुमचे दुर्दैव सुख आणि सौभाग्यात बदलेल. असेही मानले जाते की जे भक्त भक्ती आणि खऱ्या मनाने उपवास करतात, सर्व विधींचे पालन करतात आणि नवरात्रीत मा दुर्गेच्या नावाने शाश्वत ज्योत प्रज्वलित करतात त्यांना मा देवीचा आशीर्वाद मिळतो. आम्ही तुम्हाला हे देखील सांगतो की शाश्वत ज्योतीच्या चमक सोन्यासारखी असते, जी आनंद, सौभाग्य, संपत्ती आणि प्रगतीचे प्रतीक आहे. म्हणूनच नवरात्री शाश्वत ज्योत प्रज्वलित करणे केकवर बर्फ लावण्यासारखे आहे. शिवाय मा दुर्गेच्या आशीर्वादाने व्यक्तीचे जीवन आनंदी होते, व्यक्ती निरोगी राहते आणि मानसिक शांती प्राप्त होते. त्याचवेळी घरातील नकारात्मक ऊर्जा तटस्थ होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, ज्यामुळे शुद्ध वातावरण आणि घरात आनंद आणि समृद्धी राहते. तर बंधू आणि भगिनींनो, नवरात्री शाश्वत ज्योत कशी प्रज्वलित करावी जेणेकरून देवी दुर्गा घरात राहतील आणि तिचा आशीर्वाद तुमच्यावर राहील याबद्दल आपण चर्चा करूया. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी, ज्या दिवशी कलश प्रतिष्ठापना केली जाते त्या दिवशी शाश्वत ज्योत प्रज्वलित करावी. यासाठी शाश्वत ज्योत प्रज्वलित करण्यापूर्वी मानसिक संकल्प करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे या संकल्पाच्या पूर्ततेसाठी देवीला प्रार्थना करा आणि तिचा आशीर्वाद घ्या आणि नंतर दिवा प्रज्वलित करा. तसेच शास्त्रानुसार शाश्वत ज्योती कधीही जमिनीवर ठेवू नये, हो, अन्यथा तुम्हाला पूजा, उपवास आणि शाश्वत ज्योती प्रज्वलित करण्याचे पूर्ण फायदे मिळणार नाहीत. उलट असे केल्याने अशुभ परिणाम होऊ शकतात. अशा परिस्थितीत ते नेहमी लाल कपड्याने झाकलेल्या प्लॅटफॉर्मवर ठेवा. जर हे शक्य नसेल तर जमिनीवर 8 पाकळ्यांचे वर्तुळ काढा आणि नंतर तिथे एक शाश्वत दिवा लावा. जर तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरी शाश्वत ज्योत पेटवली असेल तर ती कधीही दुर्लक्षित करू नये. याचा अर्थ असा की घरात नेहमीच एक व्यक्ती उपस्थित असावी, शिवाय ती विझू देऊ नये, अगदी चुकूनही. उड्डाणादरम्यान निघणारी ज्योत खूप वाईट मानली जाते आणि तुम्हाला हे चांगलेच माहीत आहे. म्हणून शाश्वत ज्योत पेटवताना त्याचे शब्द बरोबर आहेत याची विशेष काळजी घ्या.
जेणेकरून ती उड्डाणादरम्यान विझणार नाही. यासाठी दिव्याच्या मध्यभागी 1.25 फूट लांबीचा संरक्षण धागा ठेवा आणि शाश्वत ज्योतीसाठी फक्त शुद्ध तूप वापरा, अशुद्ध तूप वापरू नका, म्हणजेच तुम्ही आधी वापरलेले तूप. याशिवाय शुद्ध फुले आणि तांदूळ देखील अखंड ज्योतीजवळ ठेवावेत, कारण असे करणे खूप शुभ आहे आणि अखंड ज्योतीचे महत्त्व आणखीन वाढते आणि असे केल्याने तुमची इच्छा व्यक्त केल्याने खूप शुभ परिणाम मिळतात. तसेच जेव्हा जेव्हा तुम्हाला अखंड ज्योतीतील तूप संपलेले दिसेल तेव्हा ते ताबडतोब पुन्हा भरा. जर तूप वापरणे शक्य नसेल तर तुम्ही मोहरी किंवा तिळाचे तेल वापरू शकता, परंतु लक्षात ठेवा की तुम्ही जे काही वापरत आहात ते पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे. याशिवाय मी तुम्हाला एक खास गोष्ट सांगते जी फक्त काही भक्तांनाच माहिती असेल की नवरात्रीच्या काळात अखंड ज्योती दरम्यान दुसऱ्या दिव्याचा दिवा लावण्याचा प्रयत्न करू नका आणि वात देखील वारंवार बदलू नये, अन्यथा नफ्याऐवजी तुम्हाला नुकसान होऊ शकते आणि तुमचे नशीब कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या आर्थिक परिस्थितीवरही परिणाम होऊ शकतो. शिवाय शाश्वत ज्योत नेहमी देवीच्या उजव्या बाजूला ठेवावी. तथापि जर दिवा मोहरीच्या तेलाचा असेल तर तो डाव्या बाजूला ठेवावा. 9 दिवसांनंतर दिवा विझू नये, त्याऐवजी तो स्वतःच विझू द्यावा. जर तुम्ही चुकूनही दिवा विझवला तर तुमच्या प्रार्थना आणि उपवासाचे फायदे निरर्थक होतील. शिवाय बंधूंनो, तुम्ही शाश्वत ज्योत प्रज्वलित करताना त्याच्या दिशेकडे देखील लक्ष दिले पाहिजे, कारण दिशा खूप महत्त्वाची आहे. जोपर्यंत तुम्ही शाश्वत ज्योत योग्य दिशेने प्रज्वलित केली नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचे फायदे मिळणार नाही, ज्यामुळे तुम्हाला दुर्गा देवीच्या आशीर्वादापासून वंचित राहावे लागू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.